तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की बंदिस्त शेळीपालनमध्ये शेळ्या कशा पद्धतीच्या खरेदी कराव्या. तर शेळ्या कशा पद्धतीच्या खरेदी कराव्या मित्रांनो, जर तुम्ही सुरुवातीला कुठं व्हिडिओ बघताय आणि तुम्हाला असं बंदिस्त शेळीपालन हे करावं वाटतंय, आपलं तर फिरस्ती आहे मित्रांनो, पण आपण बंदिस्तबद्दल एक छोटीशी माहिती आपण देत आहोत. तर बंदिस्त शेळीपालनामध्ये शेळ्या कशा पद्धतीच्या असाव्या किंवा खरेदी कराव्या. तर तुम्ही जर तुम्हाला वाटत असेल की आपण जर तंदुरुस्त किंवा चांगल्या पद्धतीच्या शेळ्या खरेदी केल्या तर आपल्या शेळं तुमच्या शेळीवर जर ते शेळ्या खरेदी करून तुम्ही आणल्यात तर त्यांची लागल तशी जशी आणलेली मित्रांनो तुम्ही शेळी क्वालिटीबाज, ती शेळ्याची क्वालिटी तुमची कधीच राहणार नाही. म्हणजे 100% सांगतोय, ती शेळी जर तुम्ही विक्री केली त्या पुढच्या मालकाकडून जर तुम्ही शेळी चांगल्या पद्धतीची आणली मित्रांनो तर ती तुमच्याजवळ त्याची तब्येत 100% ही डाऊन होती. तर डाऊन कशा पद्धतीने होती मित्रांनो, तर जे पुढच्या मालकाजवळ त्यांना खुराक आणि चारा वेगवेगळ्या पद्धतीचा मिळत असेल, वेळोवेळी स्वच्छ पाणी अशा पद्धतीने संगोपन त्यांना चांगल्या पद्धतीचं केलेलं असेल आणि तुम्ही फक्त व्हिडिओ बघून शेळीपालनामध्ये उतरलात आणि तुम्हाला त्यांच्या सुरुवातीला संगोपन हे जमणार नाही. तर त्याच्यासाठी एक सरळ आणि सोपा उपाय सांगतो मित्रांनो. शेळ्या जर आणल्या बी तुम्ही तर कशा पद्धतीची शेळ्या आणि तुम्हाला कमी पैशामध्ये सुद्धा शेळ्या ते मिळू शकतात आणि तुमच्या शेळ्या त्या तब्येत ही डाऊन होणार नाही मित्रांनो. तर सांगायचा मुद्दा असाच आहे की शेळीपालन सुरुवात करताना फिरस्ती किंवा बंदिस्त शेळीपालन सुरुवात करताना तुम्ही शेळ्या ह्या मित्रांनो एकदम लो क्वालिटीच्या निवड करा. लो क्वालिटीच्या शेळ्या म्हणजे एकदम लगे असे हाडं दिसतात मित्रांनो शेळ्या, तशा पद्धतीच्या तुम्ही शेळ्या तुमच्या बंदिस्त शेळीपालनामध्ये सुरुवातीला आणा. तर कशा पद्धतीने, तर जे तुम्ही आणणार आहोत मित्रांनो सदृढ शेळ्या, हे तुमच्याजवळ संपूर्ण शेळ्या ह्या आणल्याच्या नंतर तुमच्या शेळीवरती शेळ्या खराब होतील आणि होणार मित्रांनो 100%. आणि जर तुम्ही लो क्वालिटी म्हणजे साधारण पद्धतीच्या जर शेळ्या खरेदी केल्या तर साधारण म्हणजे एकदम बिमार पद्धतीच्या नाही मित्रांनो, साधारण म्हणजे अशा कमी रेटमध्ये सुद्धा तुम्हाला मिळू शकतात. आणि खाली शेळ्या मित्रांनो, गाभण शेळ्या नाही म्हणालो मी, खाली जे खाली शेळ्या आहेत तशा पद्धतीच्या तुम्ही शेळीपालनामध्ये तुमच्या सुरुवात करा खाली शेळीपासून. तर खाली शेळी म्हणजे एकदम लगे अशी लो क्वालिटी नाही मित्रांनो, बिमार आणसाल तुम्ही तर शेळी बघून खरेदी करा. खरेदी करतानाच तर शेळी एकदम लगे अशी लो क्वालिटी मित्रांनो, सदृढ शेळी नसली पाहिजे, म्हणजे तुम्हाला कमी रेटमध्ये मिळेल. आणि जर मित्रांनो ती सदृढ शेळी जर तुम्ही आणली तर ती डाऊन होणार. आणि जी तुम्ही खराब क्वालिटीची शेळी खरेदी करसाल ती शेळी तुमच्याजवळ 100% सुधारणार मित्रांनो येऊन तुमच्या शेडवर. ते कशा पद्धतीने, जे खराब शेळी आहे मित्रांनो त्याची जे पुढचा मालक असेल त्यांनी चांगल्या पद्धतीचं त्या शेळीचं संगोपन केलेलं नसेल आणि तुमच्याजवळ जर शेळी आली मित्रांनो तर सुरुवातीला त्यांना डिवॉर्मिंग करून घ्या आणि त्याच्यानंतर सतत 8 ते 10 दिवस लिव्हर टॉनिक पाजा, ब्रोटॉन लिव्हर टॉनिक. आणि त्याच्यानंतर मित्रांनो शेळ्या त्या तुम्ही खुराकावर घ्या मित्रांनो. आणि जे तुमच्याजवळ चांगल्या पद्धतीचा चारा असेल, नेपेर असेल मित्रांनो, 4G Napier, काय मेथी घास, दशरथ घास अशा पद्धती जर तुम्ही चारा केलेला असेल मित्रांनो. आणि बंदिस्त शेळीपालन करायच्या आधी मित्रांनो तुम्हाला चारा हे संपूर्ण तुमच्या शेतीमध्ये असलंच पाहिजे, तर बंदिस्त शेळीपालन सक्सेस होऊ शकते. नाहीतर तुम्ही शेळ्या आणसाल मित्रांनो आणि त्याच्यानंतर तुम्ही चारा नियोजन करसाल तर हे चारा अशा पद्धतीमध्ये तुम्ही हे तुमचं फेल जाऊ शकते कारभार. तर सुरुवातमध्ये तुम्हाला चारा नियोजन हे सुरुवातीला करावं लागतं आहे, त्याच्यानंतर तुम्ही शेळ्या खरेदी करा मित्रांनो. आणि शेळ्या एकदम लो क्वालिटीच्या बघा, बिमार नसल्या पाहिजे मित्रांनो. शेळ्या अशा चांगल्या पद्धतीच्या असायला पाहिजे, हाडं दिसत असेल तरी चालते. जे शेळ्या तुमच्याजवळ येतील मित्रांनो शेळवर तर 100% ते सुधारणार आणि ते लवकरसुद्धा बंदिस्त होणार. म्हणजे त्यांना जे खायला मिळालेलं नसतं मित्रांनो, त्याच्यामुळे शेळ्याची तब्येत ती डाऊन झालेली असते. आणि तुमच्याजवळ जर शेळ्या आणल्या मित्रांनो त्या, तर त्या शेळ्या 100% सुधारतात, हे गॅरंटीने सांगतो मित्रांनो. फक्त बिमार शेळी नसली पाहिजे ती, नाही तर तुम्ही बिमार शेळ्या आणसान आणि मग तुम्हाला त्याच्यामध्ये प्रॉफिट हे राहणार नाही मित्रांनो. गाभण शेळी नाही, खाली पद्धतीची शेळी तुम्हाला आणायची मित्रांनो. आणि अशा पद्धतीने तुम्ही बंदिस्त शेळीपालनाला सुरुवात करू शकता. आणि एकदा करून बघा मित्रांनो, 10 शेळ्या आणायच्या मित्रांनो तो 2 आणून बघा कसा रिझल्ट वाटतोय, आणि त्याच्यानंतर तुम्ही जास्त प्रमाणात शेळ्या हे खरेदी करू शकता. तर हे माझा अनुभव आहे मित्रांनो, मी तुमच्याबरोबर शेअर केला. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि इतर गरजू शेतकरीपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवण्याचं काम करा मित्रांनो. आणि व्हिडिओला एक लाईक करा मित्रांनो, जेणेकरून आपला व्हिडिओ हे गरजू शेतकरीपर्यंत पोहोचत आहे मित्रांनो. तर भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तर धन्यवाद मित्रांनो.